नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहे शहराच्या पश्चिम साईडला आणि हा जात आहे यवतमाळ, म्हणजे इथून आता हा पोहरादेवी आहे नेक्स्ट स्टॉप. तर आता आम्ही आहे इथं एक रामनगर गाव आहे. आता बघ ला गाव या ब्रिजला लागूनच आहे, म्हणजे रेल्वे रूटला लागूनच गाव आहे. परंतु मित्रांनो, रेल्वे प्रशासन एवढी काळजी घेतलेली आहे की इथून गावसुद्धा असूनसुद्धा आता हा पूल बघा, जवळपास हा शंभर ते दीडशे फूट वर पूल आहे आणि याच्या खालून आणि इकडं हा का काठी म्हणून गाव आहे, इथंसुद्धा हा रोड जाते.
आणि काळी काडीला
म्हणजे रो आपल्या जो नेहमी रहदारीचे जे रोड आहेत याला इथं कुठंच डिस्टर्ब होणार नाही. आणि आपल्या रेल्वेला मी आम्ही अगोदरच सांगितलं की या रेल्वेला कुठंच तुम्हाला रेल्वे गेट दिसणार नाही. ही रेल्वे जी आहे ती अत्याधुनिक तंत्रज्ञानाने आणि समोरच्या शंभर वर्षाचा भविष्याचा ट्रॉफिकचा विचार करून ही रेल्वे लाईन बनवलेली आहे. त्यामुळे आता आम्ही या बघा ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे, आता ब्रिजवरच आहे आणि याच्यावर आता मित्रांनो रूट येणार आहेत. आता इथं पूर्ण तुमचं स्लॅब वगैरे यांचा झालेला आहे. आणि खाली दाखवा सर, पहा खाली बघा हाईट किती आहे याची. तर इथून हा रस्ता दुसऱ्या गावाला जातो. तर जे आपले जे शेतीचे जाणारे रस्तेसुद्धा असतील, नाही तर मग हे कुठं इथं दुसऱ्या गावाला जोडणारा रस्ता असतील, तर याची पूर्ण प्रशासनाने पूर्ण रेल्वे प्रशासन काळजी घेतलेली आहे आणि एकदम अत्याधुनिक पद्धतीचं बांधकाम, एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि एकदम फास्ट जलद गतीने काम चालू आहे. आता बघा हा मागं आलो तर आम्ही तर हा ब्रिज तेव्हा नव्हता, पण तो आता हा ब्रिज पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि आपण समोरसुद्धा सरळ जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत कॅमेरा जाईल तिथं बघू शकता की हे जवळपास पाच किलोमीटरपर्यंत जेवढे ब्रिज आहेत सर्व ते सर्व झालेले आहेत. आमचे अपडेट असेच बघत राहा. धन्यवाद.
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आपण आलेलो आहे वेगळ्या वेगळ्या लोकेशनला, ज्याला प्राईम लोकेशन म्हणू शकतो आपण. माझ्या जे डाव्या साईडला आहे आपण बघू शकतो की रामनगर हे गाव आहे आणि रामनगर गावावरून हा जो मित्रांनो रस्ता जातो आहे तर हा काडीच्या म्हणजे ज्याला काडीचा शॉर्टकट म्हणतो आपण, एक एक किलोमीटरवरून काडीचा शॉर्टकट जातो समोरून आणि हा इथून काडी जातो रस्ता मित्रांनो. तर ही सध्या आपण पाहू शकतो की हा इथला जो ब्रिज आहे हा बनलेला आहे आणि या म्हणजे ज्याला आपण काम म्हणतो तर इथून आता डायरेक्ट जो आपला वाईगौडचा अंडर ब्रिज आहे मित्रांनो, तिथून रेल्वे खालून जाणार आहे आणि आपला national highway one six one जो आहे तर तो वरून जाणार आहे. आणि हे लोकेशन मित्रांनो आपण बघू शकतो आणि समोरही आज तुम्हाला आम्ही थोडी शूटिंग दाखवणारच आहे. धन्यवाद.